नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आज घेऊन आले आहे तुमच्यासाठी नवीन रेसिपी, ती म्हणजेच काजू करी किंवा तुम्ही त्याला काजू मसालासुद्धा म्हणू शकता. तर वेळ न घेता सुरू करूया आपण रेसिपीला. सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक पातेलं. आपण या पातेल्यामध्ये कांदा आणि काजू हे बॉईल करून घेणार आहोत. त्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्ही कांदा आणि काजू किती त्यानुसार पाणी घाला, जेणेकरून छान प्रकारे बाउल झाले पाहिजे. पाण्याला थोडी उकळी येऊ द्यायची. नंतर यामध्ये आपण काज काजू आणि कांदा घालणार आहोत. आणि दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि साधारणपणे हाफ वाटी काजू. मी तीन ते चार लोकांसाठी ही भाजी बनवणार आहे. आपलं पाणी सुद्धा इकडे गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे कांदा, अर्धी वाटी घेतलेले काजू. आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. यावर आपण आता झाकण ठेवणार आहोत. काजू बॉईल होईपर्यंत आपण इकडे हे काजू थोडेसे भाजून घेऊया. काजू भाजताना मी या ठिकाणी तुपाचा वापर करणार आहे, जेणेकरून तुपाचा फ्लेवर हा त्या काजूमध्ये जाईल आणि आपली भाजी ही फ्लेवरला आणि टेस्टला सुद्धा छान येईल. तूप हलकेसे गरम झाल्यानंतर लगेच यामध्ये काजू टाकायचे आणि छान प्रकारे असे लालसर भाजून घ्यायचे. तुम्ही काजू भाजून घेण्यासाठी तुपाऐवजी काजू तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आपले काजू हे छान प्रकारे लालसर असे भाजून तयार झालेले आहेत. तुम्ही आपण जे बॉईल करण्यासाठी कांदा आणि काजू ठेवलेले होते ते सुद्धा छान प्रकारे बॉईल झालेले आहे. ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचं वाटण करून घेणार आहोत. चला तर आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. आता काजू मसाला बनवण्यासाठी तेलाचा वापर करणार आहोत. तुम्ही तेलाऐवजी यामध्ये बटर सुद्धा घालू शकता, पण मी या ठिकाणी तेलाचा वापर केलेला आहे. यामध्ये मी घालणार आहे आता तमालपत्र, छोटा दालचिनीचा तुकडा आणि दोन हिरव्या विलायच्या. विलायची टाकताना त्याचं थोडं तोंड ओपन करायचं, जेणेकरून त्याचा फ्लेवर आपल्या भाजीला येईल. आता आपण यामध्ये घालणार आहोत दोन कांदे बारीक चिरून घेतलेले ते, कांदा हा छान लालसर रंगाचा होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. यामध्ये मी एक हिरवी मिरची सुद्धा घालणार आहे, बारीक अशी कट करून घेतलेली. या ठिकाणी आपला कांदा हा लालसर झालेला आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो आणि त्यासोबतच आलं लसणाची पेस्ट. टोमॅटो टाकल्यानंतर आपण आता हे पाच ते सहा मिनिटापर्यंत छान प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो हा छान प्रकारे शिजलेला आहे, मऊ झालेला आहे. तर आपण काजू आणि कांदा जो बारीक केलेला आहे तो आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आपण यामध्ये घालणार आहोत मसाला, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला. याला छान प्रकारे मिक्स करून घेऊया. तुम्ही लाल तिखट हे तुमच्या चवीनुसार, तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर ते कमी जास्त करू शकता. हम्म. आपण कोरडे मसाले टाकल्यानंतर याला छान प्रकारे असं तेल सुटू द्यायचं आणि तेल सुटल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी घालताना पाणी गरम करूनच घालायचं, जेणेकरून आपल्या भाजीला तरंग आणि मसाल्यांना तेल सुटल्यानंतर यामध्ये मी घालणार आहे दोन चमचे दही. गॅस दही घालताना गॅसची फ्लेम ही अगदी कमी करायची आहे, जेणेकरून आपलं दही टाकल्यानंतर छान प्रकारे हे एकजीव होईल. यामध्ये मी घालणार आहे गरम केलेलं पाणी. आपण यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. याला आपण आता तीन ते चार मिनिटं छान उकळी येईपर्यंत शिजू देऊया. आपण यामध्ये घालणार आहोत रोस्ट केलेले काजू. रोस्ट केल्यानंतर आपण आता कढईवर झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून ते रोस्ट केलेले काजू आपले छान शिजतील. दोन मिनिटांनंतर आपण यामध्ये घालूया धनिया.
आपली भाजी काजू करीची ही रेडी झालेली आहे आणि छान असा याचा सुगंध वाससुद्धा येत आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मंडळी, तयार आहे आपली काजू करी. हॉटेलसारखी मी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कशी वाटली मला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत भेटूया एका नवीन अशा रेसिपीसह. Bye bye.